सोनेरी किरणांचा प्रखर हा भारत देश जगाची शान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो माझा भारत देश महान. उंच हिमालय या माझ्या समृद्ध भारताची, तीन रंग माझ्या सोनेरी देशाच्या प्रगतीचीही गतीची. ना जात ना धर्म ना कोणी मोठा नाही इथे लहान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो भारत देश महान. भारताच्या परंपरेचा संस्कृतीचा आहे अभिमान, भारत आमच्या या वीरतेचे शानदार प्रतीक आहे महान. जगाच्या या शिखरावर माझ्या देशाची उंच मान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो माझा भारत देश महान. सुंदरतेचा अभिमान मंदिराचा कळस परी हा देश, पर्वताच्या उंच शिखरावर गाजे जगी हा जयघोष. गंगा ब्रह्मा या पवित्र नद्यांचा आम्हा हा अभिमान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो माझा भारत देश महान, माझा भारत देश महान. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आजची ही जी कविता तुम्हाला ऐकवली ना, तर याचा मागचं कारण तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल की सध्या जे सगळं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे, जे पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये जे युद्धाची जी सुरुवात झालेली आहे किंवा युद्ध सुरू झालेलं आहे, तर त्याच्यामुळे सगळीकडेच तणावाचं वातावरण आहे. खरं तर युद्ध म्हटलं ना की खूप साऱ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये, की तिथे आपली जेवढा विजय असतो ना तेवढीच आपली हारही असते. कारण या होणाऱ्या युद्धामध्ये विजय जरी झाला तरी प्रत्येक देश, प्रत्येक कुटुंब, प्रत्येक आई-वडील, प्रत्येक मूल आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावून बसलेलं असतं आणि बाकी कितीही काही मिळालं तरी आपली गेलेली व्यक्ती पुन्हा परत येत नाही.
पण जे सैनिक आपला प्राण गमावतात तर म्हणजे त्यांना तर म्हणतात ना की स्वर्गच प्राप्त होत असेल किंवा मोक्षच मिळत असेल, कारण त्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिलेले असतात. आणि ह्याआधीसुद्धा जेव्हा आपला देश स्वातंत्र्य नव्हता, जेव्हा स्वातंत्र्याची चळवळ सुरू होती, तेव्हासुद्धा अशाच प्रकारे बऱ्याच आपल्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, बरेचसे त्याग केलेले आहेत आणि त्यांच्यामुळेच आज आपण हा दिवस बघत आहोत. बरेच जण आपण आता यूट्यूबवर वगैरे सगळीकडे हेच बघतोय की बरेच जण त्यांचे वेगवेगळी मतं व्यक्त करतायत की युद्ध झालं पाहिजे का, की युद्ध नाही झालं पाहिजे का. बघा, जी होणारी गोष्ट आहे ना ती आपण टाळू शकणारच नाही. जर समोरचा व्यक्ती असुरी वृत्तीवरती उतरला असेल तर त्याला वेळीच धडा शिकवणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं, कारण या असुरी वृत्तीमुळे बऱ्याच निष्पाप लोकांना त्यांचे प्राण गमवावे लागतात. तर त्याच्यामुळे आता सरकार काय निर्णय घेत आहे किंवा सरकार काय करतं आहे तर हे पूर्णतः म्हणजे त्यांचा निर्णय असेल, पण आपण काय करू शकतो? तर आपण फक्त त्यांच्यावरती म्हणजे बोलण्यापेक्षा किंवा व्हावं किंवा न व्हावं ह्यावर बोलण्यापेक्षा जी पण परिस्थिती आता येते आहे त्या परिस्थितीला आपण सगळ्यांनीसुद्धा सामोरं जाणं तेवढंच गरजेचं आहे. आणि त्यासाठी मला तरी असं वाटतं की प्रार्थनेपेक्षा जास्त काहीच मोठं असू शकत नाही ह्यामध्ये, कारण ह्या सामुदायिक प्रार्थनेचा अनुभव आहे ना मी स्वतः माझ्या आयुष्यात खूप घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपण फक्त दिवसभर न्यूज बघणं आणि मग त्याचं इकडे तिकडे गॉसिपिंग करणं ह्यापेक्षा आपण जी रोज आपण जी देवपूजा करतोय किंवा तुम्ही सकाळी संध्याकाळी देवाकडे जो दिवा लावताय तर त्यावेळेला आपण आपल्या सैनिकांसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या भारतभूमीसाठी आपण नक्कीच अगदी मनाच्या म्हणजे अंतर्मनापासून सगळ्यांनी नक्कीच प्रार्थना करा. शक्य असल्यास घरातल्या सर्वांनी एकत्र बसा आणि सामुदायिक प्रार्थना करा. जी पण असुरवृत्ती आहे ना तिला तिची किती ताकद लावायची तितकी लावू दे, पण आपण पण आपली जी भक्तीची ताकद आहे, जी नामस्मरणाची ताकद आहे, जी आपल्यातल्या एकोप्याची ताकद आहे, आपलं जे आपल्या राष्ट्रावरचं जे राष्ट्रप्रेम आहे, देशप्रेम आहे, ते दाखवण्याची ना हीच आपली संधी आहे. आपण इतर तर काहीच त्यांना देऊ नाही शकत, पण ही गोष्ट तरी मी मनापासून सांगते की सगळ्यांनी आजपासूनच, आत्तापासूनच सगळ्यांनी आवर्जून करा. आणि जी पण तुमची भक्ती आहे, जे पण तुमचं पुण्य आहे ते सगळं त्यांच्या पाठीशी लागू दे आणि त्यांना त्यांच्या कार्यामध्ये नक्कीच विजय मिळू दे. तर हीच प्रार्थना आपण देवापुढे आणि मी सुद्धा स्वामींपुढे सतत सतत करत राहते. तुम्हाला जर पटत असेल तर मला नक्की सांगा की आपण लाईव्ह घेऊ आणि आपण लाईव्हमध्ये जितके जास्त लोक होत असतील तितक्या सगळ्यांचं म्हणजे सामुदायिक आपण जे स्वामींचं नामस्मरण करतो ना ते नामस्मरण आपण करू. हे लाईव्ह कुठल्याही फेमसाठी, कुठल्याही माझ्या चॅनलसाठी किंवा कुठल्याही पैशासाठी नसणार आहे. तर हे जे लाईव्ह असणार आहे ते पूर्णपणे आपल्या देशासाठी असणार आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की आपण हा उपक्रम करायचा का? आपण जोपर्यंत ही गोष्ट चालू आहे ना तोपर्यंत संध्याकाळचं मला असं वाटतं की आपण थोडा वेळ का होईना आपण आपल्या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी आपण एवढं तर नक्कीच करू शकतो की देवाचं अखंड जे नामस्मरण आहे ना ते नामस्मरण आपण करूया. तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये की काय करायचं, हा उपक्रम आपण चालू करूया का? बघा, जी गोष्ट होणारी असते, जी विधिलिखित असते, तर ती होतच असते, ती तर आपण टाळू शकत नाही. पण जसं नेहमी तुम्ही एक गोष्ट बघितली असेल की जेव्हा आपण जे सायन्स आपण जे म्हणतो की एवढं पुढे गेलेलं आहे, डॉक्टर जे बनतात ते सायन्सचा सगळा अभ्यास करून ते डॉक्टर बनतात. आणि तरीही कधीकधी एक वेळ अशी येते की जेव्हा डॉक्टरच तुम्हाला येऊन सांगतात की आता आमच्या हातात काही नाही आहे, आता जेही आहे ते त्या सर्व देवाच्या हातात आहे, तर तुम्ही प्रार्थना करा. तर ही गोष्ट जेव्हा ऐकायला येते ना की जो व्यक्ती आज संपूर्ण विज्ञानाचा अभ्यास करून तो तिथपर्यंत पोचलेला आहे आणि शेवटी तो व्यक्ती त्याच शक्तीला आपल्याला शरणागत जायला सांगत असतो. तर म्हणून आपणही आपली जी भक्ती आहे, तिची जी शक्ती आहे ना, त्याचा आपण आज वापर नक्कीच केला पाहिजे. तर मी तर म्हणजे माझं जे रोजचं नामस्मरण असतं त्यामध्ये मी करतेच आहे, पण मला असं एक वाटलं की आपण सगळ्यांनी मिळून एक सामुदायिक जर नामस्मरण केलं तर खरंच कदाचित त्याचा प्रभाव खूप त्या गोष्टीवरती पडू शकतो. पुढे जे काही नुकसान होणार आहे, फक्त आपलंच नुकसान नाही, पाकिस्तानामध्ये पण जे लोक आहेत, जे खरंच निष्पाप लोक आहेत, ज्यांची ह्याच्यामध्ये काहीच घेणं देणं नसतं, जे आपल्यासारखे लोकल लोकं आहेत तिथले, ते जे हे जे असुरी वृत्तीचे लोक आहेत ना, त्याच्यामुळे ते सुद्धा त्याच्यामध्ये पिसले जातात. तर त्यांचंही नको नुकसान व्हायला कुठे पुढे, त्यांच्याही कुटुंबातल्या व्यक्ती नको जायला. तर असं म्हणजे दोघांचंही कल्याण व्हावं त्याच्यामध्ये आणि ही गोष्ट कुठेतरी कमी व्हावी, थांबावी, की जेणेकरून दोन्ही लोकांचं जे नुकसान आहे ते टाळलं जाऊ शकतं. तर म्हणून आपण ही अशी अखंड स्वामींकडे नक्कीच प्रार्थना करूया. तर अशी माझी आजची स्वामींची सगळी पूजा झाली आणि इथे जेव्हा मी असं स्वामींच्या चरणावर डोकं ठेवलं होतं ना, कितीतरी वेळ मला असं वाटत होतं की मी तिथून म्हणजे निघूच नाही, डोकं उचलूच नाही आणि संपूर्ण ब्लँक मी झाली होती त्या क्षणी. काहीच मला आठवत नव्हतं, काहीच सुचत नव्हतं. अगदी म्हणतात ना की संपूर्ण तल्लीन होऊन गेली होती मी त्यावेळेला आणि काहीतरी वेगळाच अनुभव मला त्यांच्या चरणाजवळ आला.
तर डायरेक्ट आता व्हिडिओ मी संध्याकाळी करते, कारण आता जस्ट लाईव्ह झालं. आज लाईव्ह पण खूप लेट झाला, जरासं काम चालू होतं तर आवाज येत होता, तर म्हणून लाईव्ह थोडंसं लेट घेतलं आणि लाईव्ह लवकर बंद केलं, कारण मला जायचं आहे वास्तुशांतीला. जसं मी तुम्हाला दाखवलं होतं काल परवाच्या व्हिडिओमध्ये की मी जे काही गिफ्ट्स मागवले होते तर तिथेच पूजेला जायचं. तर त्या ज्या काकू आहेत त्या आम्ही लहानपणी म्हणजे पहिल्यांदा कल्याणमध्ये आल्यानंतर लहानपणी जिथे राहायचो तर तिथे आमचे ते शेजारी होते, तर जुने शेजारी आहेत. तर म्हणून त्यांनी नवीन घर घेतलं आहे, तर वास्तुशांती आहे, तर त्याच्यासाठी चाललो आहे. तर त्याच्या आधी एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे की ह्याच्या आधी पण मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवल्या होत्या की जे दादा आहेत आपले किशोर गायकवाड दादा, तर ते अगरबत्त्यांच्या बाबतीत मी तुम्हाला दाखवलं होतं की त्यांनी खूप साऱ्या अगरबत्त्या वेगवेगळ्या पाठवल्या होत्या आणि खूप छान agarbatti असते त्यांची. ज्यांनी ज्यांनी घेतले असतील त्यांना माहिती आहे की अगदी रिझनेबल असतात. बघा, केसर मोगरा agarbatti आहे, तर ही 100 ग्रॅम agarbatti 70 रुपयाला आहे. आणि प्रत्येक अगरबत्तीची तुम्हाला यांची खासियत सांगते की सेंटेड जो एक फ्रॅग्रन्स असतो ना अगरबत्तीचा, तो ह्याच्यामध्ये येत नाही सुगंध. अगदी छान असा शांत असा यांचा सुगंध असतो अगरबत्त्यांचा आणि ते स्वतः बनवतात. तर अशा वेगवेगळ्या अगरबत्त्या आहेत त्यांच्या आणि खूप आपल्याला रिझनेबल पण पडतात. बघा, हे स्पेशल गुलाब agarbatti आहे, ही 100 ग्रॅम 60 रुपयाला आहे. त्यानंतर स्वामी हिना agarbatti आहे, खूप सुंदर याचा सुगंध आहे स्वामी हिनाचा, ही पण 75 रुपयाला आहे. त्यानंतर बऱ्याच अगरबत्त्या आहेत. एक नंबर हिना agarbatti आहे, ते ही पण 110 रुपयाला 100 ग्रॅम आहे. पण ह्याची क्वांटिटी खूप चांगली आहे अगरबत्तीची, बघा अगदी मस्त आहे क्वांटिटी. आणि त्यानंतर ही आहे स्वामी आराध्य. याच्या आधी मी ना त्यांचा पूर्ण डिटेल व्हिडिओ केला होता अगरबत्त्यांचा. तर वेगवेगळ्या अगरबत्त्या आहेत, तुम्ही दादांना व्हॉट्सअप मेसेज केलात ना तर ते तुम्हाला सांगतील की कुठली कुठली. आणि तुम्ही मला विचाराल की ताई कुठली छान आहे कुठली छान आहे, तर मी सांगू सगळ्या छान आहेत. तुम्ही वेगवेगळ्या ट्राय करून बघा. म्हणजे ह्या महिन्यात ह्या agarbatti मागवा, पुढच्या महिन्यात दुसरी वेगळी agarbatti मागवा. पण मी खरंच सांगते की अगदी वर्थ आहे यांच्याकडून agarbatti घेणं. आता म्हणाल की तुम्ही बाप्पा मोरयावाल्यांच्या पण agarbatti दाखवतात, ह्या पण agarbatti दाखवतात, तर बाप्पा मोरया शॉपमधून पण ज्या अगरबत्त्या येतात त्या पण खूप छान आहेत. agarbatti आपल्याला रोजची लागणारी गोष्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळे ट्राय करू शकता. कधी त्यांच्या मागवा, कधी इकडून मागवा, ज्यांना जसं जमत असेल. आता ह्या खूप रिझनेबल आहेत खूपच. तुम्ही बघताय 60 रुपीज, 75 रुपीज, तर खूप रिझनेबल आहेत. तर तुम्ही यांच्याकडून दादांकडून पण मागवून बघा agarbatti वेगवेगळी, आणि ते स्वतः बनवतात. आणि मागच्या वेळी मी त्यांच्या या अगरबत्त्या मधल्या पिरियडमध्ये दाखवत नव्हती, कारण त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यांना हार्टचा त्रास आहे आणि त्या परिस्थितीमुळे थोडंसं त्यांना जमतही नाही, अगदी सिंगल हँडेड काम करतात ते. तर त्याच्यामुळे कधी-कधी खूप लॉट आला तर त्यांना एकदम कामाचा लोड घेणं तेवढं जमत नाही. तर म्हणून मी मुद्दामून अगरबत्त्या दाखवल्या नव्हत्या. त्यात असं काही नाही आहे की त्यांची agarbatti बरोबर नाही आहे, बाप्पा मोरयाची agarbatti खूप चांगली आहे म्हणून मी ह्यांची दाखवत नाही आहे, असं नाही आहे. कारण लोकं असं मेसेज करत होते त्या दादांना, त्यांनी मला स्क्रीनशॉट पाठवला होता व्हॉट्सअप मेसेजचा की ताई असे मला मेसेजेस येत आहेत की तुमची agarbatti बरोबर नाही आहे का, ताई तुमची agarbatti का दाखवत नाही. बघा अशा प्रकारे आपल्याला कोणाला विचारायचं जरी असेल ना तरी थोडं वेगळ्या पद्धतीने विचारा. असं नका विचारू की खरंच कोणाला तरी त्रास होईल. ऑलरेडी ते म्हणजे ते हार्ट पेशंट आहेत आणि त्याच्यामध्ये अजून असं काही कोणाकोणाला कोणाचं मन खूप हळवं असतं, त्यांना थोडंसं जरी काही म्हटलं ना तरी लगेच त्यांच्या मनाला लागतं. तर म्हणून तुम्ही विचारा की बाबा का म्हणजे दिसत नाही आहे, किंवा तुम्ही मला कमेंट करा पाहिजे तर, पण असं खरंच कोणाला नका कमेंट करू. आणि मी सांगते तुम्हाला की खूप छान आहे दादांच्या अगरबत्त्या पण. तर जी वस्तू चांगली असेल तीच मी तुम्हाला कधीही रेकमेंड करते. मी पहिले स्वतः वापरते आणि त्यानंतरच तुम्हाला सांगते. तर ज्यांना हवे असतील त्यांनी agarbatti नक्कीच मागवू शकता. तर त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. इथेही त्यांचा नंबर स्क्रीनवरती ब्लिंक होत असेल. तर चला, मी आज साडी नाही नेसली, ड्रेसच घातला आहे कारण खूप गरम होतं आहे बाहेर, तर त्याच्यामुळे. आणि चला आता गिफ्ट पॅक करायला हे गेलेत, गिफ्ट पॅक करून आणतायत आणि त्यानंतर आम्ही निघणार आहे. तर तिथे गेल्यावर काही गोष्टी असतील त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला. तर आम्ही इथे आलो आहे ते म्हणजे की हे आहेत चव्हाण काका. आणि जे काकूंना तुम्ही बघितलं त्या ज्या आतमध्ये पिंक साडीवाल्या आहेत ना, तर त्या आहेत चव्हाण काकू. तर आईच्या जेव्हा मी काही स्टोरी सांगितल्या होत्या ना मागे, तर तेव्हा मी ह्या सगळ्यांचा उल्लेख केला होता की आम्ही जिथे जुन्या बिल्डिंगमध्ये अगदी लहानपणापासून मी कॉलेजपर्यंत जे जे आयुष्य जगली तर ते संपूर्ण मी त्या बिल्डिंगमध्ये म्हणजे तिथे जिथे राहिलो होतो तिथे हे सगळे शेजारी होते. म्हणजे चव्हाण काकू, ढाकरे काकू, पुढे मी तुमची ओळख करून देईन ढाकरे काकूंसोबत पण. आणि हे सगळे त्यांचे फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांची बहीण आहे, त्यांचा भाऊ आहे, त्यांच्या आई आहेत. तर ह्या आहेत चव्हाण काकू. तर खूप वर्षापासून मी तुम्हाला सांगते की खरंच आता म्हणजे आत्ताचं जे बघते रिसेंटली, म्हणजे आता हे जे 5-6 वर्ष मी बघते, तर असं शेजारपण किंवा असे शेजारी मला अजूनपर्यंत कधीच बघायला मिळालेले नाही आहेत. कारण इतक्या वर्षापासूनचं आमचं बॉन्डिंग आहे आणि आमच्या तेव्हा बिल्डिंगमध्ये सुद्धा अशी कधीच मी कोणाची कोणाशी अशी खूप भांडणं किंवा तिरस्कार किंवा ईर्ष्या ही गोष्ट मी कधीच अनुभवली नाही. आणि अजूनही त्यांचा जो स्वभाव आहे किंवा अजूनही आमचा जो बॉन्ड आहे ना, तो तसाच आहे, किंबहुना त्यापेक्षासुद्धा जास्त चांगला झालेला आहे. तर तुम्ही बघितलंत की मी तुम्हाला म्हटलं होतं ना की जी मी पितळेच्या ज्या समई मागवल्या होत्या ना, तर मी काकूंसाठी मागवल्या होत्या. तर माहीत नाही मला त्यांना आता आवडल्या की नाही आवडल्या, पण आवडल्याच असतील. अगदी मनापासून मी त्यांच्यासाठी त्या घेतल्या आहेत. आणि हे सगळे त्यांचे फॅमिली मेंबर्स आहेत. हे सुद्धा म्हणजे पहिले सगळे यायचे ना घरी, तर त्यामुळे सगळ्यांसोबत ओळख आहे आणि सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटलं. तर ह्या आहेत ढाकरे काकू, हा त्यांचा मुलगा आहे आशिष. पुढे मी तुम्हाला ओळख करून देते. आम्ही सगळे एवढे कनेक्टेड आहोत ना, कारण त्याचं कारणच तसं आहे की आमच्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये जेव्हा होतो लहानपणापासून, तेव्हा अगदी म्हणजे शेजारी असं मला कधीच वाटलं नाही की अगदी घरातल्यांपेक्षा सुद्धा जास्त बऱ्याचदा त्यांनी आमच्यासाठी बऱ्याच मदत केलेल्या होत्या. आणि खूप आता सगळे ना, म्हणजे आई गेले ना तिथपासून आईला खूप सगळे जास्त मिस करतात. आणि माझी पण खूप इच्छा होती की सगळ्यांना लवकरात लवकर भेटावं. तर या आहेत ढाकरे काकू.
हॅलो guys.
आणि जिथे आम्ही आलोय ना पूजेला वास्तुशांतीच्या, तर हे चव्हाण काका आहेत, जे आधी आमच्या म्हणजे ह्या साईडला चव्हाण काका आणि या साईडला ढाकरे काकू असे सगळे राहायचे आणि मध्ये आमचं घर होतं. आणि हा आहे आशिष, हा अगदी एवढूसा होता तेव्हा, आता बघा किती मोठा झाला. आणि ही त्याची वाईफ, आत्ताच रिसेंटली लग्न झालंय आणि त्या खूप छान डॉक्टर आहेत.
+1.
काय करता तुम्ही?
माझं स्वतःचं क्लिनिक आहे उल्हासनगरमध्ये आणि मी प्रॅक्टिस करते तिथे. गायनिक प्रॅक्टिस असते माझी.
Okay okay. उल्हासनगरचं कोणी असेल तर तुम्ही नक्की यांच्या क्लिनिकला नक्की व्हिजिट करा.
अरे, जेव्हा त्यांनी हे येतं ना, वेकेन्सी येते, म्हणजे एक हे येतं ना, तेव्हा मग तुला रेकमेंड केलं जाणार आणि तुला आहे ना, त्यावेळेला ते इझी वाटेल.
आणि खूप छान वाटलं सगळ्यांना एवढ्या महिन्यानंतर, वर्षानंतर जे आपले जुने शेजारी असतात, जे जुने लोक असतात, तर त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं.
कारण तू अगोदरच तू करतो ना त्याचं काम, तुला ॲडव्हान्टेज आहे.
तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं यार. नेहमीच तुला, तुम्हाला सगळ्यांना दोघांना भाऊजींना भेटून तुला भेटून मजा येतेच आणि लहानपणाच्या गोष्टी आपण जेव्हा करतो तेव्हा अजूनच मजा येते.
इसको रिकमेंड केली तर इसको हे करेगा. तुला तरी डिफिकल्ट नाही वाटत,
तर खरंच मस्त वाटलं. दादाला मिस करतोय.
कारण प्रमोशन मिळणं इम्पॉर्टंट नाही आहे, पण
दादा असता तर अजून मजा आली असती.
स्वप्नील नाही आला.
तुला ते मेंटेन पण करता पाहिजे.
ते लोक आजच सगळे गावाला गेले, नाही तर पप्पा आले असते, स्वप्नील सगळे आले असते.
मेन काय करतो, काम तुझ्या जोपर्यंत.
आणि असे जे प्रोग्राम्स असतात ना, तेव्हा खरंच यावं, म्हणजे जावं आपण सगळ्यांकडे.
हो,
ॲटलिस्ट त्यानिमित्ताने का होईना आपण आपल्या एक नेहमीचं जे रुटीन असतं किंवा बिझी लाईफ असतं त्याच्यातून आपण एकमेकांना भेटतो आणि जुन्या ज्या आठवणी असतात ना, तर त्या सगळ्या आठवणी अशा मस्त
त्याला क्रिस नाही करत, त्याला तू लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट बोल. आपण इन्व्हेस्टमेंट करताना आपण काय करतो, आपण आता तुला काय मिळत नाही, पण तुला नंतर तुला त्याचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. तसं
मी नेहमीच तुमच्या सगळ्यांच्या स्टोरी स्नेहलला सांगत असतो, तुला सगळेच माहिती आहे, सगळेच माहिती आहे. म्हणजे पप्पू, पप्पू, छोटी, बंटी, तुमचे व्हिडिओ.
<laughs> आणि तुमच्या व्हिडिओचा ते फोटोवाला जे सेशन होतं मी बघितलंय.
हां.
<laughs> त्यात मी सगळ्यांना ओळखलंय थोडं थोडं.
आईची जी मी स्टोरी तुम्हाला सांगितली त्याच्यामध्ये ना,
हां, हां.
सगळेच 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 माहिती आहे.
मी बघितलंय बरंच.
आईची जी मी स्टोरी सांगितली होती ना, तर त्याच्यामध्ये सगळे होते. म्हणजे डांगरे काकूंचं त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं, चव्हाण काकूंचं सांगितलं होतं.
हां. हां.
या आजी आहेत ज्या चव्हाण काकू आहेत ना, त्यांच्या आई आहेत.
सगळ्या होत्या, सगळ्या होत्या. हो, आमच्या मैत्रिणी होत्या त्या. मैत्रिणी होत्या.
<laughs>
होत्या त्या शाळेत.
हां, आजीला ओळखायची.
आजीला ओळख. आणि एक गेली.
बरोबर. ते सगळे जे जे सगळे एवढी एवढीशी होते ते सगळे इतके मोठे झाले आहेत, सगळे 1+1 झाले सगळे. <laughs> तर खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं इथे येऊन.
मजा आली.
आणि तुम्हाला सांगण्यासारखी एक गोष्ट ती म्हणजे की बघा, काका काकू दोघे एकटेच राहतात. काका रेल्वेमध्ये होते, आता रिटायर्ड झालेत आणि दोन्ही मुली, त्यांच्या दोन्ही मुलींचं लग्न झालेलं आहे. आणि आता at the age of 70-60 त्यांनी आता हे घर घेतलं आणि ते किती छान प्रकारे राहत आहेत. म्हणजे खरंच आहे की कुठल्याही गोष्टीला, डेव्हलपमेंटला, प्रोग्रेसला कुठलीही वयाची मर्यादा नसते. फक्त तुमची इच्छाशक्ती दृढ असणं, मेहनत करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर अशाच आमच्या खूप छान गप्पा झाल्या, खूप छान आठवणी झाल्या आणि खूप भारी वाटलं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.